नमस्कार. काल माझ्याकडे एक 4 महिन्याचं जुलाबाचं बाळ आलं होतं. तर त्या बाळाच्या आईने मला सांगितलं की बाळ आईचं दूधच पित नाही आहे, तर मग आम्ही त्याला शेळीचं दूध पाजलं, काहीतरी पिल म्हणून आम्ही शेळीचं दूध पाजलं. असे बरेच पेशंट येतात की काही म्हणतात की आम्ही गाईचं दूध पाजलं, त्यातल्या गीर गाईचं दूध पाजलं किंवा म्हशीचं दूध पाजलं. तर आता बाळाला गाईचं, शेळीचं किंवा म्हशीचं दूध पाजणं हे कितपत योग्य आहे आणि त्यांना बाळाच्या तब्येतीवर काही परिणाम होऊ शकतो का, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझे यूट्यूब चॅनल डॉक्टर मुसळे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता गाईचं दूध, शेळीचं दूध आणि म्हशीचं दूध यापैकी गाईचं दूध हे माणसाच्या दुधाशी एकदम सगळ्यात जास्त सिमिलॅरिटी असणारं दूध आहे, पण तरीसुद्धा ते परिपूर्ण नाही आहे आणि एकदम 100% आईच्या दुधाशी सिमिलर नाही आहे ते. तर त्याच्यामध्ये बरेच फॅक्टर आहेत जे आईच्या दुधापेक्षा खूप डिफिशियंट आहेत. जर तुम्ही गाईचं दूध द्यायला लागलात बाळाला, तर मग बाळाला काय काय आजार होऊ शकतात? त्याला कॅल्शियमची कमतरता होऊ शकते, झिंकची कमतरता होऊ शकते, कॉपर या घटकाची कमतरता होऊ शकते. पुढे जाऊन बाळ इन्फंटाईल ओबेसिटी म्हणजेच बाळाला इन्फंटाईल ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा येऊ शकतो 1 वर्षाच्या खालच्या बाळांना. आता आपल्याला दिसायला बाळ गुबगुबीत दिसेल, पण ॲक्च्युली ते ओव्हरवेट असणार आहे, गरजेपेक्षा जास्त वजन असलेलं लठ्ठ बाळ असणार आहे ते. तर त्याच्या त्याच्या तब्येतीवर परिणाम होणारच. पुढे जाऊन त्याला डायबिटीस होऊ शकतो, बीपी वाढू शकतो, हायपरटेन्शनचा आजार, त्याचप्रमाणे ॲडल्ट ओबेसिटी सुद्धा होऊ शकते. म्हणजे पुढे जाऊन बाळ मोठं झाल्यानंतर त्याला मोठेपणीचा लठ्ठपणा सुद्धा येऊ शकतो. तर असे हे इतके घटक आहेत. त्याचप्रमाणे आयर्न डिफिशियन्सी म्हणजेच बाळाचं रक्त कमी होऊ शकतं. त्यामुळं तुमच्या बाळाला कोणत्याही वरच्या दुधावर अवलंबून ठेवू नका, त्याला फक्त आईचंच दूध द्या.